चिल्ड्रन पॅराडाईज नर्सरी स्कूलचा प्रेरणादायी उपक्रम, वंचित मुलांच्या चेहऱ्यावर फुलला आनंद. चिल्ड्रन पॅराडाईज नर्सरी स्कूल, Govindpura, Mukundnagar येथील समर्पित शिक्षिका गुलजार परपिया मॅडम, अनिशा रमानी आणि हदिया खान यांनी स्नेहालय मलाला बालभवनच्या वंचित विद्यार्थ्यांसाठी एक प्रेरणादायी उपक्रम राबवला. या सामाजिक कार्यात त्यांच्या शाळेतील विद्यार्थी व पालकांनी देखील मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांनी व पालकांनी दान केलेल्या कपड्यांचा, खेळण्यांचा आणि खाऊचा उपयोग वंचित मुलांच्या मदतीसाठी करण्यात आला. स्नेहालय मलाला बालभवनच्या माध्यमातून ही मदत गरजू मुलांपर्यंत पोहोचवण्यात आली. गुलजार मॅडम, अनिशा मॅडम व हदिया मॅडम यांच्या प्रयत्नांमुळे वंचित मुलांच्या चेहऱ्यावर आनंदाचा प्रकाश दिसून आला. या सामाजिक उपक्रमाने वंचित घटकांपर्यंत मदतीचा हात पोहोचवण्यासह विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक जबाबदारीची भावना जागृत केली आहे. अशा उपक्रमांनी समाजात सकारात्मक बदल घडवून आणण्यास मोठे योगदान दिले आहे.